नमस्कार मित्रांनो, मराठी इन्स्पायर इंडियावर आज आपण एक अतिशय महत्त्वाचा विषय पाहणार आहोत. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया RBIचे नुकतेच जाहीर झालेले 4 मोठे बँकिंग रिफॉर्म्स. हे रिफॉर्म्स का महत्त्वाचे आहेत? कॉम्पिटेटिव्ह परीक्षेच्या तयारीत असाल तर हे तुमच्यासाठी का आवश्यक आहे आणि सामान्य नागरिक म्हणून या बदलाचा तुमच्या जीवनावर काय परिणाम होणार आहे? चला तर मग सुरुवात करूया. RBIचे 4 मोठे reforms. Risk based deposit insurance premium. आधी सर्व बँका एकसारखाच प्रीमियम भरत होत्या. आता मजबूत बँकांना कमी प्रीमियम भरावा लागेल, तर कमजोर बँकांना तुलनेने जास्त प्रीमियम द्यावा लागेल. यामुळे बँका आपली गव्हर्नन्स, रिस्क मॅनेजमेंट सुधारतील. दुसरा आहे एक्सपेक्टेड क्रेडिट लॉस फ्रेमवर्क. आतापर्यंत बँका लॉस झाल्यानंतरच प्रोव्हिजन करत होत्या. आता RBIने सांगितलं आहे की बँकांनी फ्युचर लॉस आधीच ओळखून प्रोव्हिजनिंग सुरू करायचं आहे. यामुळे अचानक बँकिंग क्रायसिस टाळता येईल. Revised Basel third capital norms. बँका लोन देताना मिनिमम कॅपिटल ठेवणं आवश्यक असतं. आता MSME आणि हाऊसिंग लोनसाठी कॅपिटल रिक्वायरमेंट कमी केली जाणार आहे. म्हणजे बँका आता जास्त लोन देऊ शकतील. MSME आणि गृह खरेदीदारांना फायदा. चौथा आहे इन्व्हेस्टमेंट आणि बिझनेस रेस्ट्रिक्शन रिलॅक्सेशन. आतापर्यंत बँक आणि त्यांच्या सबसिडीज वेगळं काम करत होत्या. आता थोडी लवचिकता देऊन दोघांमध्ये रिसोर्स शेअरिंग करता येईल. यामुळे खर्च कमी होईल, बँका ग्लोबल स्पर्धेत टिकतील. चौथं निष्कर्ष. हे चारही रिफॉर्म्स प्रुडन्स, ग्रोथ यामध्ये संतुलन साधतात. डिपॉझिटरला सुरक्षितता, बँकांना ग्लोबल स्टँडर्ड्सप्रमाणे काम करण्याची संधी आणि देशाला 5 ट्रिलियन इकॉनॉमीच्या दिशेने गती. मित्रांनो, एक छोटासा प्रश्न. बेसल थर्ड नॉर्म्स अंतर्गत बँकांना कोणती तीन मुख्य गोष्टी पूर्ण कराव्या लागतात? तुमचं उत्तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.